तू पेंढारा बाप रखुमा देवीवरा, बाप रखुमा देवीवरा. तो परमात्मा किती सुंदर आहे, त्याच्या सुंदरपणाचं वर्णन महाराज म्हणतात मला करता येत नाही. ज्ञानोबाराय सांगतात त्या परमात्म्याचं वर्णन किती सुंदर आहे. कानडाव विठ्ठलू कर्नाटको तेने मज लावियला वेधू, अगणित लावण्य तेज पुंजाळले न वर्णवे तेथेची शोभा. जिथं ज्ञानोबाराय न वर्णवे तेथेची शोभा म्हणतात, तिथं आपल्यासारख्या अज्ञानेश्वरानं काय वर्णन करावं? देव किती सुंदर आहे. कोण म्हणेल महाराज सुंदर आहे म्हणजे? आपण पंढरपुरात जातो, आपल्या इकडं सुंदरपणाची व्याख्या काय? गोऱ्याला सुंदर म्हणतो का काळ्याला?
गोऱ्याला.
कोणाला सुंदर म्हणतो?
गोऱ्याला.
गोऱ्याला. आणि देव कसा आहे आमचा? त्या मंगळवेढ्यामध्ये काही वारकरी दिंडी घेऊन निघाले होते. दिंडी घेऊन निघाले भजन करत आणि वाटेत सकाळी अभंग म्हणा लागले, परमात्मा किती सुंदर आहे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा परिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी. देव किती सुंदर आहे. जनी दृष्टी लागो तुझ्या सगुणपणा, तेणे माझ्या मना, जेणे माझ्या मना बोध केला अनंत जन्मीचे विसरलो दुःख. हे सगळे अभंग वारकरी दिंडीत गायला लागले. आणि त्या काळात कान्होपात्रा नावाची एक स्त्री त्या मंगळवेढ्यामध्ये, आणि ती त्या काळात इतकी सुंदर होती. जर पान खाल्लं ना आपण, पान खाल्ल्यानंतर आपली जीभ लाल होते, पण ते पान गळ्यातून जाताना तिचा गळा लाल दिसायचा, म्हणजे इतकी नाजूक. आणि तिने हे वारकऱ्याचे अभंग ऐकले आणि तिने विचार केला, माझ्यापेक्षा एवढं कोण सुंदर आहे बाबा. तिने त्या वारकऱ्याला विचारलं, खरंच तुमचा देव एवढा सुंदर आहे? ते म्हटले, सांगून कळणार नाही, चल तू बघायला बघ, तुला कळेल आमचा देव किती सुंदर आहे. आणि ती कान्होपात्रा वारकऱ्यासोबत पंढरपुरात आली, दर्शन रांगेमध्ये उभी राहिली. हळूहळू हळू नंबर तिचा देवाच्या जवळ यायला लागला. लांबून एक 10 फुटावर देव आला असताना तिनं पाहिलं, अरे म्हटलं आपली तर फसवणूक झाली, सुंदर आहे सुंदर आहे म्हणून मी दर्शनाला आले, पण हा तर बाबा सुंदर दिसायच्या ऐवजी काळा ठक्कर दिसायला लागला, असला कसला सुंदर आहे. तिला तिच्या सुंदरपणाचा अभिमान होता. आणि ज्या वेळा तिला काळा देव दिसला आणि तिने विचार केला, मी इतकी नाजूक आहे, मी जर भगवंताच्या चरणावर माझं मस्तक ठेवलं, म्हणजे पहिल्यापासूनच बायका आपल्या चेहऱ्याची काळजी घेतात बरं का, म्हणजे आता फक्त अतिरेक्यासारखं खालनं वरनं बांधतात, त्यावेळेला पण ते कान्होपात्र घेतच होते. तिने विचार केला, मी जर दर्शन घेताना जर मस्तक देवाच्या पायावर ठेवलं तर कपाळाला ते काळं लागेल आणि माझी स्किन खराब होईल, माझा चेहरा खराब होईल. म्हणून तिने विचार केला मस्तक ठेवायचं नाही. मग तिनं काय केलं, आपण महाराजाला बुक्का लावताना जसं टच त्या मोबाईलला स्क्रीन टचला टच केल्यासारखं करतो का नाही, तसं करायचं म्हटलं, अजिबात लागू द्यायचं नाही हाताला काळं. मग तिनं भगवंताच्या पायाला, डाव्या पायाला दर्शन घेताना उघड टच करायचं म्हणून करायला गेली. देव म्हणू लागला, अरे तुला बनवणारा मी आहे, तू माझ्यापेक्षा नाजूक आहे का? म्हटले, तुला मी बनवले, तू माझ्या पुढे तुझ्या रूपाचा गर्व दाखवायला लागले. भगवंत इतके नाजूक झाले, त्या कान्होपात्रेनं जिथं बोट ठेवलंय, आज सुद्धा दर्शनाला गेल्यानंतर पहा, देवाच्या डाव्या पायाला जिथं बोट ठेवलंय कान्होपात्रेनं तिथं खड्डा पडलाय. देव म्हटले, तुझा एवढा बोटाचा स्पर्श सुद्धा मला सहन होत नाही, इतका नाजूक मी आहे. तो काळा नाही हो, आपला अंतःकरण काळा आहे म्हणून आपला काळा दिसतो, आपलं मन काळा आहे. संतांच्या दृष्टीतून पहा, तो परमात्मा कसा दिसेल. तुकोबाराय सांगतात, ते परमात्मा कसा आहे त्याचं रूप सुंदर ते ध्यान.